Trusted partner for all service Hemlata Ardu इंटरप्राइजेसला एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी कार्यक्रमाला आपली भेट दिली.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला कल्याण इथे जी आपण पतसंस्थाची शाखा चालू केली आहे, त्याबद्दल सगळ्यांना मी निमंत्रण देतो. आता पतपेढी म्हणले की सर्वसामान्य लोकांच्या मनात काय येतं? बँक. पतपेढी पटकन कळत नाही आणि सर्वसामान्य लोकांना बँका असं म्हणजे फेरीवाल्यांना वगैरे त्यांना लोन देताना 10 वेळा विचार करतात. बचत घेताना घेतात सगळ्यांकडून, पण लोन देताना त्यांचे एवढे हॅरेसमेंट करतात की विचारू नका. पण माझा पण आता 20 वर्षाचा अनुभव आहे पतसंस्थेचा. माझा पण 2002 पासून पतपेढी संस्था होती. त्यामुळे त्या अनुभवाचा विचार करून तेव्हा त्याचं शिदोरी घेऊन आता असा विचार केला, प्रत्येकाला जनसामान्याला ही फॅसिलिटी पोहोचते. ज्यांना बँक उभे करत नाही, ज्यांना कागदपत्र हे हे त्या त्याच्यामुळे जे काही त्यांना प्रतारणा होते, त्यांना लोन मिळत नाही. ह्या असं सर्वसामान्य लोकांना लोन मिळवून देण्यासाठी आम्ही ही स्मॉल सेव्हिंगची जी स्कीम आहे ती राबवणार आहे तिथे कल्याणला.
त्याच्यात बचत गटमध्ये काय आहे तुमचे इंटरेस्ट वगैरे काय असेल त्याच्यात?
इंटरेस्ट जे सहकारीचे जे नियम आहेत त्या हिशोबाने असतील, एक्स्ट्रा नसणार काय.
येस.
सरकारच्या नियमानुसार जे आम्हाला गव्हर्नमेंटने ठरवून दिलेलं आहे त्याच्या पलीकडे आम्ही एक्स्ट्रा काही घेणार नाही.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आहे?
नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथं खातं खोलावं. त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती जे काही आपण धंदा करतात त्याचा थोडी थोडी बचत करून धंदा वाढवावा आणि त्यासाठी लागणारी मदत आमच्याकडून पूर्णपणे असेलच, ते आम्ही खात्री देतो.
बचत गटसाठी काय स्कीम्स आहे का आपल्याकडे?
बचत गटासाठी आमची प्लॅनिंग चालू आहे. त्यांच्यासाठी स्पेशल स्कीम डिझाईन करतोय आम्ही. बचत गटाबद्दलचे एक स्पेशल, म्हणजे बचत गटांना पण तसंच आहे, गव्हर्नमेंटचे बरेच स्कीम आहेत त्यांच्या पण पोचत नाही, त्या बचत गटासाठी आहेत पण त्यांच्या पण ते पोचत नाही. ते व्यवस्थितपणे आपण त्यांना कायद्याच्या ह्याच्यामध्ये आणून सगळं त्यांना ते सहकार्य करायचा प्रयत्न करू.
पुढे डेली कलेक्शनची काय स्कीम आहे का आपल्याकडे?
हो, डेली कलेक्शन चालू करणार आहे, लवकरच चालू होईल आपल्याकडे.
माझं नाव हेमलता अर्दू. आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी हर हर मारेश्वर या पतसंस्थेचे आम्ही कल्याण शाखेचं उद्घाटन केलं आहे. या पतसंस्थेमध्ये ॲज अ डायरेक्टर म्हणून पण मी आहे. तर मला स्पेशली महिलांना आवाहन करावंसं वाटतं की जे काय आपण घरी सेविंग करतो, थोडी थोडी सेविंग करतो, महिला घरातल्या घरात कुठे ना कुठेतरी डब्यांमध्ये वगैरे कुठे पैसे टाकत राहतात, पण ते पैसे त्यांचे वाढत नाही. तर अशा महिलांनी इथे पतपेढीमध्ये जर पैसे टाकले तर ॲटलिस्ट त्यांना त्याच्यावर व्याजदर चांगला मिळेल. गव्हर्नमेंट जे असतं म्हणजे सहकारी क्षेत्रामध्ये व्याजदर जास्त असल्यामुळे तिथे त्यांना थोडेफार जास्त एक्स्ट्रा पैसे मिळतील. त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना त्याच्यामधनं पैसे बाहेर काढता येतील, त्यांना त्याच्यावर लोन पण घेता येईल. म्हणजे बाहेरच्या ठिकाणी जिथे बँकांमध्ये त्यांना या फॅसिलिटी मिळत नाहीत, कारण सर्वसाधारण महिला जी आहे म्हणजे जसं जी काम करते, घरकाम करते, अशा लोकांना लोन मिळायला खूप त्रास होतो, त्यांना डॉक्युमेंटेशन करायला जमत नाही. मग अशा महिलांनी जर इथे खाते खोलले तर खात्यांच्या बेसिसवर त्यांना आपण काही प्रमाणात लोन देऊ शकतो. त्यांच्या धंद्यांसाठी लागणारे 10,000 असू दे, 20,000 असू दे, 50,000 असू दे, अशा ज्या छोट्या रकमा असतात त्या त्या इथून उचलू शकतात. त्यामुळे मला महिलांना आवाहन करावंसं वाटतं की त्यांनी जास्तीत जास्त इथे खाते खोलावे.
नमस्कार, माझं नाव सुदाम रघुनाथ गवळी. मी हरहर मार्लेश्वरचा पतपेढीचा सेक्रेटरी आहे. आपली परेल भोईवाडा इथे मुख्य शाखा आहे. तर श्री कैलास आरडू आणखीन हेमलता आरडू यांच्या माध्यमातून आपली कल्याण इथे एक शाखा चालू होते, तर त्यांना मी शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देतो.
मी कल्पना पिल्ले. माझी मैत्रीण हेमलता हिने आज आपली नवीन पतपेढीचं ओपनिंग केलं आहे, त्याबद्दल तिला खूप खूप शुभेच्छा पुढच्या नवीन प्रवासासाठी.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर हितेश परब. मी श्री हरहर महाबळेश्वरच्या तर्फे हेमलता मॅडमचं हे उद्घाटन मला लय चांगल्या प्रमाणात आवडलेलं आहे की आपल्याला जी काय लोकं आहेत जे आपल्याला RD FDसाठी जे काय कन्व्हर्टेशन करण्यासाठी जी काय आपल्याला पॉवर पाहिजे ते मजबूतीने पुढे जाण्याचा हक्क आपलाही आहे.
ओके ओके.
तर एकमेकांना सपोर्ट करून पुढे जावं आणि चांगल्या लोकांना लाभ द्यावा ही माझी विनंती.
माझं नाव संजय परब, मी बिझनेसमॅन आहे. माझा सोलरचा पण बिझनेस आहे. दुसरा बिझनेस फॅसिलिटी मॅनेजमेंट लेबर कॉन्ट्रॅक्टचा आहे. आणि मी विचार केला की एक नवीन अजून काहीतरी एक नवीन बिझनेस म्हणजे असा असेल की तो लोकांचा पण फायद्याचा असू शकते. तर त्यासाठी आता ऑलरेडी आमचं एक परेलला ब्रँच आहे, हेड ऑफिस आहे, ही पहिलीच चालू केलेली आहे इथे. तुम्ही सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, बस एवढीच विनंती.
कल्याण येथे राहतो. आज हरिहर मार्लेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या जी शाखा मुंबईला आहे, ती शाखा कल्याणला हेमलता आर्डू एंटरप्राइजेस या ठिकाणी सुरू होत आहे. त्यानिमित्ताने मी त्यांच्या संचालक मंडळाला आणि हेमलता आर्डू एंटरप्राइजेसला भरभरून शुभेच्छा देतो आणि सुयश चिंततो. धन्यवाद.
माझं नाव नीरज शास्त्री आणि या नूतन वर्षाप्रसंगी श्री हर हर मार्लेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांची कल्याण येथील शाखा नव्याने सुरू होत आहे. तर या प्रसंगी मी श्रीयुत कैलास आरडू आणि हेमलता आरडू या दोघांनाही शुभेच्छा देतो. आपल्या समक्ष राहून नमस्कार. कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड ही आज शनिवारी 2024 रोजी सुरू होत आहे, 25 रोजी सुरू.